व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी गौरव मानकर @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण मागच्या काही दिवसांपासून बोगस शिक्षक भरती संदर्भातील बातम्या करत आहोत, नवनवीन खुलासे करत आहोत. यामध्ये शिक्षक जरी अडकले असले तरी महत्त्वाचे मास्टरमाइंड यामध्ये संस्थाचालक आणि अधिकारी हेच आहे. अधिकारी आणि संस्थाचालकांनी संगनमत करून या शिक्षकांकडून 30-30, 40-40 लाख रुपये उकळून त्यांना नोकरी देण्याचं आमिष दिलं आणि त्यांनी अनेकांनी पैशाची जुळवाजुळव करून त्या ठिकाणी संस्थेमध्ये जॉईन झाले. त्यांना माहिती नव्हतं की आपल्या पुढं काय वाढवून ठेवलं आहे, परंतु ते त्या ठिकाणी फसले. संस्थाचालकांनी खऱ्या अर्थाने त्यांना फसवलं आहे. असं जरी असलं तरी नवनवीन खुलासे दररोज येत आहेत. आतापर्यंत अनेक लोकांना अटक झालेली आहे, अनेक लोक पोलिसांच्या रडारवर आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे संस्थाचालकांनी कशा कशा पद्धतीनं शिक्षकांना फसवलं आहे आणि कशा पद्धतीनं फसवत आहेत याच्या वेगवेगळ्या कथा आणि वेगवेगळ्या बातम्या आमच्यापर्यंत येत आहेत. आम्ही प्रेक्षकांना आवाहन केलं होतं की तुमच्या संदर्भामध्ये सुद्धा आणि तुमच्याकडे जर काय अशी काही माहिती असेल तर ईमेलद्वारे आम्हाला कळवा. आम्हाला अनेक शिक्षकांचे फोन आलेत आणि काही लोकांचे सुद्धा फोन येत आहेत आणि त्यांच्याकडून अनेक माहिती मिळत आहेत. अशीच एक माहिती जी मिळालेली आहे त्याच माहितीच्या आधारे आजचा हा व्हिडिओ आहे. गडचिरोली आणि भंडारा गोंदिया या भागामध्ये पुडके महाविद्यालयामधील हा जो प्रकार झाला, त्यानंतर मुख्याध्यापक नियुक्तीचा प्रकार झाला, त्यानंतर हे सर्व प्रकरण उघडकीस आलं. खास करून भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये बोगस शिक्षक भरतीचं प्रमाण सर्वात जास्त आहे आणि यामध्ये अनेक शिक्षक, संस्थाचालक, अधिकाऱ्यांचा सहभाग आहे. याच भागामध्ये एक अशी घटना म्हणा किंवा एक असं प्रकरण उघडकीस आलं आहे ज्या माध्यमातून शिक्षण क्षेत्र पूर्ण हादरून सोडेल. ही घटना गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या तीन जिल्ह्यांमध्ये एका संस्थाचालकाचे, एका संस्थेचे तब्बल 8 ते 9 कॉलेजेस आहे. यामध्ये 5 अनुदानित आणि 4 विनाअनुदानित असे कॉलेज आहेत आणि हे कॉलेज सर्व कनिष्ठ महाविद्यालय, हायस्कूल अशा मोठ्या स्वरूपामधील हे आहे. त्यामुळे माध्यमिक किंवा प्राथमिक शिक्षणाचा हा घोटाळा नाही आहे. या शाळेमध्ये, या महाविद्यालयामधील संस्था चालक जो आहे त्याचे अनेक राजकीय लोकांशी चांगले संबंध आहेत, अनेकांशी तो जुळवून घेतो, मंत्रालयामध्ये त्याचा चांगला वट आहे आणि त्याचं या क्षेत्रामधलं नाव मोठं आहे. त्यामुळं ही जी माहिती आम्हाला मिळाली आहे, काही पुरावे सुद्धा आमच्यापर्यंत येत्या काही दिवसामध्ये येतीलच, तर ते आम्ही सर्व नावानिशी आणि काय काय झालं याविषयीचे सर्व खुलासे आम्ही करणार आहोत. परंतु आज जो ही जी बातमी आम्ही तुम्हाला देत आहेत या मागचं गांभीर्य किती आहे आणि कशा पद्धतीनं मनमानी सुरू आहे हे आम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे आणि या प्रश्नाला सुद्धा वाचा फोडायची आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संस्था चालकांनी अनेक शिक्षकांकडून पैसे घेऊन त्यांना नोकरीवर तर लावलंच, परंतु काही ठिकाणी ज्यावेळेस प्रमोशनची पाळी त्या शिक्षकांवर आली तर त्या शिक्षकांना प्रमोशन मिळालं आणि प्रमोशन मिळाल्यानंतर 5-5 लाख रुपयाची शिक्षकांकडून मागणी करण्यात येत आहे. आणि ज्या शिक्षकांनी पैसे दिले नाहीत, काही शिक्षकांनी 2 लाख, 4 लाख, 5 लाख असे रुपये जसे जमेल तसे दिले, परंतु काही शिक्षकांनी पैसे देण्यास नकार केला. त्यामुळं त्यांचा मागच्या 6 वर्षापासून त्या संस्था चालकांना त्यांचा मासिक पगार बंद केला आहे. पगाराची ही जी सिस्टम आहे ते गव्हर्नमेंट त्यांच्या खात्यावर टाकतं, शाळेच्या खात्यावर मुख्याध्यापकाच्या नावानं तो पगार जमा होतो. त्यानंतर त्याची एक शीट तयार करून शाळेतून त्या महाविद्यालयातून ती बँकेत पाठवल्या जाते आणि बँकेतून मग सर्व शिक्षकांचे आणि कर्मचाऱ्यांचे पगार होतात. परंतु या संस्था चालकाने त्यांना पैसे मिळाले नाही, त्या संस्था चालकाला शिक्षकांनी पैसे दिले नाहीत प्रमोशनसाठीचे, त्यामुळं ज्या शिक्षकांनी पैसे देण्यास नकार केला अशा शिक्षकांचे पगार मागच्या 6 महिन्यापासून रोखून धरले आहेत. ही एक शिक्षक संस्था चालकाची मनमानी. त्याच पद्धतीनं आपण आता पुढे आणखी 2-3 खुलासे करणार आहोत याच शिक्षक संस्था चालकासोबत. या संस्था चालकांचा सर्वात मोठा जो प्रताप आहे तो म्हणजे त्या जे त्यांचे 8 ते 9 संस्था आहेत, त्या 8 ते 9 संस्थांमध्ये जवळपास 70-80 च्या दरम्यान सर्व शिक्षक कर्मचारी आहेत आणि यातील जवळपास 30 ते 40 शिक्षकांना त्यांनी स्वतःच्या नावावर कर्ज घ्यायला एका पतसंस्थेतून सांगितलं आणि शिक्षकांनी स्वतःच्या नावावर कर्ज घ्यायचं आणि याला संस्था चालकाला ते कर्ज द्यायचं, अशी ती प्रोसेस. आणि हे कर्ज घेताना सर्व कर्ज त्या शिक्षकाच्या नावावर राहायचं आणि ह्या कर्जाची रक्कम सुद्धा 10 लाख ते 30 लाख पर्यंत आहे. म्हणजे इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये त्या शिक्षकावर दबाव आणून त्याला कर्ज घेण्यास भाग पाडायचं आणि त्याला असं आश्वस्त करायचं की तुझे हे जे सर्व EMI आणि जे काही रक्कम राहील मासिक हप्त्याची ते आम्ही भरू आणि काही दिवसामध्ये सर्व रक्कम सुद्धा तुझी नील करू. शिक्षकाची इच्छा नसतानाही त्याच्या दबावापोटी त्यांना मान्य व्हायला भाग पाडलं आणि असे 30 ते 40 शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांकडून जवळपास करोडोच्या रकमेमध्ये या संस्था चालकांनी त्यांच्याकडून त्या शिक्षकांकडून पैसे जमा केले. पैसे जमा केल्यानंतर अनेक दिवस त्याची EMIची रक्कम भरण्यात आली नाही. त्यामुळं त्या पतसंस्थेनं त्या शिक्षकांवर ते जे NPA होण्याच्या मार्गावर जे शिक्षक होते त्या शिक्षकांना नोटीस पाठवल्या. 1 नोटीस, 2 नोटीस, 3 पाठवल्या. त्यानंतर ती गोष्ट न्यायालयामध्ये गेली आणि न्यायालयाने त्या शिक्षकांवर अटक वॉरंट जाहीर केले. म्हणजे बघा कोणत्या पद्धतीनं या संस्था चालकाची मनमानी सुरू आहे आणि हे सगळे शिक्षक आता पुढे यायला सुद्धा तयार नाही, ते त्यांचे नाव सांगायला तयार नाहीत आणि त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे की जर का आमचे नावं पुढे आले तर संस्था चालक आणखी काय करेल आणि काय नाही. तर ही केस आता लोक अदालतमध्ये गेलेली आहे त्या शिक्षकांची. परंतु या शिक्षकांकडून या संस्था चालकांनी कशासाठी पैसे घेतले इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, तर माहिती पुढे आली की गोंदिया जवळीलच एका जंगलामध्ये त्या संस्थाचालकांनी या पैशातून एक मोठा रिसॉर्ट बांधला आणि त्या रिसॉर्टमध्ये swimming pool, beer bar, massage, spa यासारख्या सुविधा सुरू केल्या आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यातील आणि वेगवेगळ्या भागातील तिथे काही मुलीसुद्धा आणल्याचं माहिती आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण विभागातील मोठमोठे अधिकारी पुण्यापासून, मुंबईपासून तर नागपुरातील अनेक शिक्षण अधिकारी त्यांच्या रिसॉर्टवर शनिवार रविवार साजरा करायला जात असल्याची माहिती आहे. ही सर्वात मोठी आणि धक्कादायक बाब आहे. याकडे शिक्षण खात्यानं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की अधिकारी सुद्धा त्यांना भुलून त्या ठिकाणी जातात आणि शनिवार रविवार त्या ठिकाणी जाऊन बिअर बार आणि सर्व गोष्टीची त्या ठिकाणी मजा करतात आणि तिथून आल्यानंतर त्या संस्था चालकाला अनुदानित शिक्षक पाहिजे काय, त्याला संख्या वाढून पाहिजे काय आणि त्याचे सगळे बोगस प्रमाणपत्र घेऊन सुद्धा त्यांनी शिक्षक भरती त्या ठिकाणी अनेक प्रकारे करून दिली आहेत. त्यामुळं ही एक सर्वात महत्त्वाची बाब जी शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडून देणारी आहे. आणि हे याच शिक्षण संस्थामध्ये नाही, अनेक संस्था ज्या आहेत ज्या शिक्षकांना त्रास देणाऱ्या आहेत, परंतु ते नोकरीच्या कारणामुळं ते आपले नाव उघड करत नाही किंवा पुढे येत नाही. सर्वात महत्त्वाचं आणखी त्या ठिकाणी झालं की ज्या शिक्षकांनी लोन काढून यांना पैसे द्यायला मनाई केली तर त्या शिक्षकांची सुद्धा पगारवाढ थांबवली आहे. म्हणजे जे इन्क्रीमेंट आहे ते इन्क्रीमेंट त्यांची थांबवली आहे की तुम्ही आम्हाला का पगार देत नाहीत. आणि म्हणून अशा पद्धतीने या संस्था चालकाची त्या ठिकाणी मनमानी सुरू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की या सगळ्या परिस्थितीमुळं आणि या सगळ्या घटनांमुळं ती संस्था, त्या संस्थेचं नाव खराब झाल्यामुळं त्या संस्थेमध्ये कोणी नोकरी करायला तयार नाही आणि नोकरी करायला तयार नसल्यामुळं आणि त्या संस्थेमध्ये जे विना अनुदानित तत्वावर किंवा जे नॉन टीचिंग स्टाफ आहे अशा काही नॉन टीचिंग स्टाफला त्यांनी बाहेरच्या राज्यातून इतर विद्यापीठांतून बोगस डिग्र्या मिळवून दिल्या PhDच्या, आणि PhDच्या बोगस डिग्र्या मिळून त्यांना त्या ठिकाणी प्राध्यापक म्हणून लावला आणि त्यांच्याकडून 50 ते 60 लाख रुपये उकळल्याची सुद्धा माहिती आहे. ह्या सगळ्या प्रकारचा खुलासा अनेक शिक्षक आमच्याकडे करत आहेत. आता अशा संस्थाचालकांवर काय कारवाई होणार आहे, कारण महत्त्वाचं म्हणजे प्राथमिक शाळांची तर चौकशी सुरू आहे, त्या शिक्षकांची चौकशी सुरू आहे, परंतु हायस्कूल आणि ज्युनियर कनिष्ठ महाविद्यालयांची <clears throat> कशा पद्धतीनं आणि कधी चौकशी होणार, तसंच या संस्थाचालकांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे अशी सुद्धा मागणी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी सुद्धा केली होती आणि तीच मागणी अनेकांकडून सुद्धा होत आहेत. तर अशा प्रकारे ह्या जो प्रकार आहे पूर्व विदर्भामध्ये सुरू आहेत, हाच प्रकार हे एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उदाहरण जरी असलं तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही अपवाद वगळता, काही चांगल्या संस्था वगळता, अनेक ग्रामीण भागामध्ये ज्या संस्था आहेत ज्या चांगलं काम करत आहे, शिक्षक त्या ठिकाणी चांगलं काम करत आहेत, परंतु काही ज्या संस्था आहेत ज्या राजकीय लोकांशी लागेबांधे आहेत, ज्यांना फक्त शिक्षकांकडून आणि या शिक्षण व्यवसायातून फक्त पैसा कमवायचा आणि ज्यांनी धंदा करून बसलेले आहेत, अशांकडून शिक्षकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहेत. ह्या सगळ्या बोगस शिक्षक भरती प्रकरणातून अनेक उलगडे होत आहेत आणि नवीन नवीन घटना आणि त्याचे नवीन नवीन पैलू आपल्या समोर येत आहेत. म्हणून या घटनांना वाचा फोडणे सुद्धा कुठेतरी महत्त्वाचं आहे. आम्ही या घटनांवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि नवीन नवीन माहिती सुद्धा आमच्यापर्यंत येत आहेत. अनेक शिक्षक घाबरलेले आहेत, ते पुढे येत नाहीत आणि या कार्यक्रमातून किंवा या व्हिडिओतून आम्ही पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अनेक पुरावे सादर करू, ज्या माध्यमातून स्पष्ट नमूद होईल की हे व्यक्ती कोण आहेत, संस्थाचालक कोण आहेत, कशा पद्धतीने यांचं बोगस पद्धतीनं काम चालत होतं. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये याची सुद्धा खुलासे करून यासोबत अनेक जे काही पुरावे आहेत आणि माहिती इतर संस्थांच्या आणि इतर भागातील आमच्याकडे येत आहेत त्याच्या सुद्धा पोलखोल आम्ही नक्कीच करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आम्ही मेल ID दिलेला आहे, त्या मेल IDवर आमच्याशी संपर्क साधू शकता आम्ही सुद्धा. आणि तुम्ही पुरावेनिशी आम्हाला सर्व संपर्क साधा आणि ते पुरावे जोडून मेल ID करा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathila like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.